भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. गुढीपाडव्याच्या मराठमोळ्या शुभेच्छा दिल्या जातात. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. ही गुढी का उभारली जाते? गुढीपाडवा चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच का साजरा करतात? गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा का केली जाते व गुढी उभारून झाल्यावर विष्णुदेवाची पूजा करतात? सर्व काही दडलंय या कथांमध्ये. त्याच्यामुळे या पौराणिक कथा सर्वांना माहिती असायलाच हव्यात. शालिवाहन या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच गुढीपाडवा होय. शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे. शालिवाहनाने मातीचे सैन्य तयार केले. त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला. मग या सैन्याच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूंचा पराभव केला, अशी आख्यायिका आहे. या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते. या दिवशी पंचांग वाचन करून आणि देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू नववर्षाचे स्वागत करण्याची प्रथा आहे. गुढीपाडवा साजरा करण्याचे एक कारण महाभारतामध्ये सुद्धा सापडते. यानुसार महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरिचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली. हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस, म्हणून गुढीपाडवा साजरा करतात अशी आख्यायिका सुद्धा आहे. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो. या दिवशी विश्वातील तेज तत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करण्याचा प्रयत्न करतो. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा वध केला. त्या मत्स्यरूपी विष्णूचा जन्म चैत्रशुद्ध प्रतिपदेचाच. शंकासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सागरातच वास्तव्य करणारा बलाढ्य राक्षस होता. या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले व तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला. मग देवदेवता ऋषीमुनींनी क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंकासुरास धडा शिकवण्याकरता सांगितले. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा ठावठिकाणा शोधून काढला व त्याचा शिरच्छेद करणार इतक्यात शंकासूर म्हणाला की, भगवान, आपल्या हातून मज मरण यावे याकरिताच मी वेद पळविले. आपण माझा वध अवश्य करावा. परंतु माझी एक इच्छा अशी आहे की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे. तसेच माझ्या कलेवराच्या स्पर्शाने जलाने आपणास स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही, असा मला वर द्यावा. भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटले आणि शंकासुराचा वध केला. त्या दिवसापासून विष्णूने हातात शंख धारण केले. गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नाही, तर तो विजयध्वज देखील आहे. जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परतले, तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले. चैत्रशुद्ध प्रतिपदेच्याच दिवशी प्रभू रामांचा प्रभू रामांचा 14 वर्षांचा वनवास संपला होता म्हणून हा आनंदोत्सवाचा दिवस साजरा करतात असे सांगितले जाते. तसेच असेही सांगितले जाते की चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले, तो हा विजयोत्सवाचा दिवस. घरातून वालीचा, असुरी शक्तींचा रामाने दैवी शक्तीने नाश केला याचे गुढीही सूचक आहे. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून पाहिल्यास गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंब, हिंग, गूळ, धने, जिरे, ओवा एकत्र करून तयार केलेल्या जीवनरसाचे सेवन केले जाते. वसंत या वैभवसंपन्न ऋतुराजानंतर येणाऱ्या ग्रीष्म ऋतूच्या सोसण्याची शारीरिक क्षमता निर्माण होण्याच्या हेतूने या जीवनरसाचे सेवन केले जात असावे. काही ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी सरस्वती मातेचे पूजन केले जाते, तर काही ठिकाणी लक्ष्मीचे म्हणजे संपत्तीचे पूजन केले जाते. कुठे कुठे नवीन व्यवहाराची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते. असा हा बहुआयामी तत्वाने नटलेला चैत्र पाडवा. एकूण काय, तर मानवी जीवनाच्या तळाशी वाहणाऱ्या एका चैतन्य स्रोताचा हा उगम दिन. जीर्ण संपूर्ण अंकुराची रुजवात करणारा हा दिवस. चैतन्याचे प्रतीक असणारा गुढीपाडवा आज कालानुरूप बदलून प्रत्येकाने कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपुलकीच्या शुभंकर सूचनांची रांगोळी काढून संकटात सापडलेले शेजारी, आप्तस्वकीयांसाठी मदतीची फुलमाळ व त्यात शब्दांचा गोडवा देणारी साखरगाठी घालून द्वेष, राग, लोभ यांची अक्षता वाहून मनामनात माणुसकीची गुढी उभारावी आणि करावा संकल्प. मृतवत झालेले समाजभान जागृत करून विकारांवर विचारांचा विजय मिळवून नवयुगाची सुरुवात करणारा शालिवाहनाप्रमाणे खंबीर तेजस्वी नेतृत्व निर्माण करण्याचा. आपले पूर्वज निसर्गाविषयी कृतज्ञता पाळण्यासाठी सूर्य, चंद्र, पर्वत, नदी, वृक्ष यासारख्या निसर्ग स्वरूपाची पूजाअर्चा करायचे. त्यातूनच या प्रतिकात्मक गुढीची निर्मिती झाली असावी. पराक्रम, विजय, सृजनशीलता, उत्पत्ती आणि चैतन्य यांचे प्रतिकात्मक पूजन म्हणजे गुढीपाडवा. साडी व वस्त्र बांधून त्यावर कळस लावून तयार केलेली गुढी वसुंधरेचे प्रतीक असावी. जरी आज या अनाकलनीय संकटात सर्व जग भरडलं जात असताना आपला सामाजिक सांस्कृतिक वारसा जपताना अडचणी जात असतील, तर मानवसेवा हीच ईश्वरसेवा या उक्तीप्रमाणे डॉक्टर, सफाई कामगार, नर्स, कर्तव्यदक्ष कर्मचारी, पोलीस कर्तव्यदक्ष कर्मचारी, पोलीस, शिक्षक यांच्याविषयी सद्भाव ठेवून सहकार्याची गुढी उभारली तर नवचैत्र पालवीप्रमाणे पुन्हा एकदा सुदृढ, संपन्न, निरोगी, निरामय भोवताल अनुभवता येईल. तरच होईल अधिक संतृप्त मानवी जीवनाच्या तळाशी वाहणारा चैत्र पाडवा. पाडवा या शब्दाचा अर्थ पाडवा म्हणजे चंद्र, पंधरवड्याच्या पहिल्या दिवसाचा संदर्भ, तर गुढी म्हणजे बांबूपासून बनवलेला ध्वज. तो जो फुलांच्या हारांनी, आंबा आणि कडुलिंबाच्या पानांनी, साखरेच्या स्फटिकांनी आणि उलटलेल्या चांदीच्या किंवा तांब्याच्या भांड्यांनी सजवलेला असतो. गुढी घराच्या उजवीकडे फडकवली जाते.
गुढी उभारण्याचे काही धार्मिक महत्त्व देखील असल्याचे सांगितले जाते. गुढी ही वाईट शक्तींना दूर ठेवण्यासह घराघरात सुख आणि समृद्धी आणते. महाराष्ट्रातील प्रत्येक घरात गुढी उभारण्याचे हेच कारण मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी नववर्षाची सुरुवात होत असल्याने नववर्षाच्या स्वागतासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर रांगोळी आणि फुलांची सजावट केली जाते. कडुलिंबाची पानं आणि गुळाचा प्रसाद खाण्याची प्रथा. गुढी उभारल्यानंतर आणि गुढीपाडव्याची पूजा झाल्यानंतर महाराष्ट्रात काही ठिकाणी कडुलिंबाची पाने आणि गूळ किंवा कडुलिंबाची पाने आणि पुरण मिसळून प्रसाद म्हणून वाटला जातो. कारण आरोग्याच्या दृष्टीने याला खूप महत्त्व असून ते खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. काही लोक त्यात धने आणि चिंच देखील घालतात, ज्यामुळे त्याची चव वाढते. जीवनातील गोड आणि कडू अनुभवांचे संतुलन राखण्याचे प्रतीक म्हणून असा प्रसाद वाटण्याची प्रथा आहे. या खास पारंपरिक मराठमोळ्या पदार्थांना गुढीपाडव्याला खूप महत्त्व आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी महाराष्ट्रात पारंपरिक पदार्थ आवर्जून बनवले जातात. यामध्ये पुरणपोळी, श्रीखंड, पुरी, साबुदाणा वडा, आंब्याचा रस, पुरी अशा पदार्थांचा समावेश आहे. या पदार्थासह कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येऊन या खास दिवसाचा आनंद घेतात आणि नववर्षाचे स्वागत करतात. हिंदू धर्मातील 3.5 शुभ मुहूर्तांपैकी गुढीपाडवा सण देखील एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी नवीन कार्यांची सुरुवात करणे शुभ मानले जाते. तसेच प्रभू श्रीराम 14 वर्षे वनवास करून माता सीतासह आपल्या नगरीमध्ये परतले होते. तो दिवसही चैत्र शुक्ल प्रतिपदेचा होता. म्हणूनच या दिवशी आनंदोत्सव साजरा केला जातो. दुसरीकडे ब्रह्मदेवाने चैत्र शुक्ल प्रतिपदेत सृष्टी निर्माण केली होती. गुढीपाडवा म्हणजे वसंत ऋतूचे आगमन आणि रब्बी पिकांची कापणी. हा सण हिंदू देव ब्रह्मदेवाने काळ आणि विश्वाची निर्मिती केली त्या दिवसाशी जोडला जातो. गुढीपाडव्याला गृहप्रवेश करणे शुभ मानले जाते. गुढीपाडवा हा नववर्षाचा सण असून हा काळ नवीन सुरुवातीसाठी शुभ मानला जातो. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. गुढीपाडव्याला गृहप्रवेश करण्याचे कारण. गुढीपाडवा हा हिंदूंसाठी नवीन वर्षाचे प्रतीक आहे. हा काळ विजय आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. भारतीय संस्कृतीत मुहूर्ताला खूप महत्त्व असून मुहूर्तावर नवीन घर, वाहन, सोने खरेदी करणे अशा गोष्टी केल्या जातात. गुढीपाडवा हा चंद्र सौर नववर्षाची सुरुवात करणारा वसंत ऋतूचा सण आहे. गुढीपाडवा हा सण महाराष्ट्र, गोवा आणि दमण येथे त्यांच्या आसपास चैत्र महिन्याच्या सुरुवातीला साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी गणेश पूजन करून नवीन घरात प्रवेश केला जातो. गुढी कशी सजवायची? गुढी बांबूच्या खांबापासून बनवली जाते, जी चमकदार कापड, आंब्याची पाने आणि वरती उलटे ठेवलेले तांबे, चांदीची भांडी यांनी सजवलेली असते. ही गुढी शुभेच्छा आणते असे मानले जाते आणि कुटुंबे ती मोठ्या अभिमानाने फडकवतात. सणाच्या तयारीसाठी कुटुंबे त्यांची घरे पूर्णपणे स्वच्छ करतात. गुढी उभारायची हे तर सर्वांना माहिती आहे, परंतु गुढी कधी उतरवायची याबाबत बरेच संभ्रम आहेत. असे मानले जाते की या शुभ दिवशी भगवान राम यांनी रावणाचा वध करून विजयी होऊन परतले, म्हणून त्यांच्या सन्मानार्थ गुढी सजवलेला खांब उभारण्याची परंपरा आहे. परंतु ही गुढी सूर्यास्तापूर्वी तुम्ही तुमची गुढी उतरवण्याचे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. असे म्हटले जाते की असे केल्याने तुमच्या घरात सकारात्मकता येते. यावरून गुढी ही संध्याकाळीच म्हणजे सूर्यास्तापूर्वी उतरवायची आहे हे सगळ्यांनी लक्षात ठेवावे.
आता गुढी कुठे ठेवायची किंवा गुढी कुठे उभारायची? तर हिंदू परंपरेनुसार आणि वास्तुशास्त्रानुसार गुढी पूर्वेकडे आदर्शपणे घराच्या प्रवेशद्वाराजवळ ठेवावी. पूर्व दिशा शुभ मानली जाते, कारण ती उगवत्या सूर्याची दिशा आहे, जी सकारात्मकता, समृद्धी आणि दैवी आशीर्वादाचे प्रतीक आहे. गुढीपाडवा हा सण नवीन वर्षाचे प्रतीक आहे, परंतु मिरवणुकांमध्ये मराठा योद्ध्यांचा विजय देखील साजरा करतात. हे राजा शालिवाहनाच्या विजयाचे प्रतीक आहे आणि जेव्हा तो पैठणला परत.